आज आनंद झाला फार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. आज आनंद झाला फार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. लख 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 दिवट्या जळती, लख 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 दिवट्या जळती, पाजळली दीपमाळ, पाजळली दीपमाळ भरला आज आनंद झाला फार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. नऊ महिन्याला आणलेत मोती, नऊ महिन्याला आणलेत मोती, देव करेला आंघोळीला जाती, देव करेला आंघोळीला जाती, सांबाचा अवतार आहो, सांबाचा अवतार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. चैत्र पुनवेला यात्रा भारी, चैत्र पुनवेला यात्रा भारी, वाघ्या मुरळी नाचे दरबारी, वाघ्या मुरळी नाचे दरबारी, वर उजळी भंडार, वर उजळी भंडार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. आज आनंद झाला फार, आज आनंद झाला फार भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार, भेटले मला शिव मल्हार. गडजेजुरी अवघड भारी, गडजेजुरी अवघड भारी, तिथे नांदतो देव मल्हारी, तिथे नांदतो देव मल्हारी. करूया जय जयकार, करूया जय जयकार भेटले मला शिव मल्हार भेटले मला शिव मल्हार. आज आनंद झाला फार, आज आनंद झाला फार भेटले मला शिव मल्हार भेटले मला शिव मल्हार भेटले मला शिव मल्हार. बोल सदानंदाचा उदो उदोष. सदानंदाचा येळकोट येळकोट घे, सदानंदाचा येळकोट येळकोट घे. जय मल्हार.